का रे, तुम्हाला फीस आणायला सांगितली होती, आणली का फीस?
सर, तुम्हाला काय आहे सर, तोंडातून काढलं की तुम्हाला वाटतं फीस जमा करा. अहो, इथे आमचे मायबाप किती कष्ट करतात आम्हाला माहिती आहे. लोकांच्या जेव्हा रोजान जातील, जेव्हा रोज मजुरी आणतील, तेव्हा घर धकल, त्याच्यानंतर जरा जरा पैसे जमा करून तुमची फीस भरण्यात येईल सर. तुम्ही तुमच्यासारखं समजता हो सर. हा, तुम्हाला लाख 1.5 लाख पगार आहे म्हणजे तुम्हाला वाटतं खसखन पैसे काढून द्या, पोरांनी आणून द्या. कुठून पैसे आणून द्या सांगा बरं सर.
अरे बाबा, लाख 1.5 लाख पगार जरी असले तरी त्याच्या मागे तेवढेच कामं असतात. 100 रुपये रोज असले तरी त्याच्या मागे तेवढेच कामं असतात. तुमची रोजदारी कमी तर तुम्हाला कामं कमी. माया मागे 1.5 लाख पगार तर मला कुठाने किती येतं? हा, लेकराचे शिक्षण आहे, लेकराचे ट्युशन आहे, घरदार, घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, तिकडे आईवडिलाची सेवा करावी लागते, त्याचा दवाखाना करावा लागते. हा, आणि ती कारणं काही सांगू नका. तुम्ही उद्या फीस जमा करा म्हणजे करा. गंट्या, बंट्या, गण्या, सगळे सगळेच. हां.
सर, झिंगुट्या म्हणते ते बरोबर आहे सर. सगळ्याचे काही घरी पैसे नसतात सर. हां, आता मी तुम्हाला आणून देईल समजा, माझा बाप सरपंच आहे, माझ्या घरी 25 एकर वावर आहे म्हणून, पण बाकीच्याचं काय करायचं?
काय करायचं ते तुमचं तुम्ही पहा. आलं का लक्षात? हां, ते मला काही सांगू नका.
सर, तुम्हाला एवढी पगार आहे, मग एखाद्या महिन्यात लेकराची फीस भरता ना सर? हा, तेवढंच पुण्य लागेल सर तुम्हाला. खरं म्हणजे सर, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही गरिबीचे दिवसच पाहिले नाहीत का नो? जर गरिबीचे दिवस पाहिले असते सर तुम्ही, तर असं लेकराला फीसाठी तुम्ही परेशान नसतं केलं सर.
अरे बाबा, तुम्ही माझ्यासारखे गरिबीचे दिवस काय काढता? हा, अरे लय वाईट दिवस काढले म्या. तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला आता माझा इतिहास सांगतो तुम्हाला मी आज. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मला दोन माया होत्या, दोन. माया बापानं दोन लग्न केलते. आलं का लक्षात?
सर, दोन लग्न काऊन केलते सर?
एक काम कर, तू काय कर, उद्या माझ्या घरी ये आणि माझ्या बापाला विचार, म्हणा, "बापू, तुम्ही दोन लग्न काऊन केलते?" अरे, तेव्हा रीतच होती. माझ्या आज्याला दोन बायका होत्या, माझ्या बापाला दोन बायका होत्या, माझ्या भावाला दोन बायका होत्या. हां, तेव्हा पोरीची संख्या लय होती आणि दोन दोन बायका, तीन तीन बायका करायची तेव्हा पद्धत होती. आता एक बायको मिळणं ही गोष्ट वेगळी आहे समजा, पण तेव्हा होती. आणि दोन बायका असल्यामुळं काय झालं, मी पहिल्या माईचा होतो, बरोबर आहे. माझ्या बापानं दुसरं लव्ह मॅरेज केलं, त्या म्हातारीची इस्टेट आली आणि इस्टेट आल्यामुळं काय झालं, मग हळूहळू आम्ही मोठे होत गेलो. माझ्या बापानं माझ्या माईला लय त्रास दिला. हां, आम्ही मोठे झालो. मोठे झाल्यावर मा लग्न झालं. मा लग्न झाल्यावर, लग्न झालं कीच बापानं मला 8 दिवसात अलग काढून दिलं होतं तुमच्या माहितीसाठी, आठव्या दिवशी. आता बोंबला, आधी कोणाचं काम केलं नाही, कुठं काम केलं नाही, कुठं काही कोणाच्या रोजान गेलो नाही, कोणाच्या कामान गेलो नाही, मग कोण कामान सांगते?
अरे लय घाण होती माई. मग माया माईनं काय करावं, भागवताला जावं, भागवताले. आणि भागवताहून माईनं तिथं जेवावं आणि आमच्या दोघा नवरा बायकोले दोन तीन चपात्या, जरासा भात आणि वरण घेऊन यावं माया माईनं. आलं का लक्षात? आणि ते आणल्याच्या नंतर प्रसाद आम्ही घरी खावाव. इतके वाईट दिवस काढले. आलं का लक्षात? कोणी उसनं देत नसे, कोणी उधार देत नसे, कोणी काही देत नसे. लय वाईट दिवस काढले. घरात इंधन, कशाचं गॅस आणि कशाची शेगडी आणि कशाचं काय लावलं. घरात इंधन नसायचं. आमच्या पाठीमागे वाडा होता, त्या वाड्यात हिरवे झाडं होते, झाडं आपले. त्या झाडाचे वाळले वाळले दोन चार खाटी, दोन चार खाटी हिरवे तोडायचो आणि ते चुलीत घालायचो आणि त्याच्यावर पाणी तापवायचो, चहा पाणी व्हायचा आणि स्वयंपाक व्हायचा. तुम्हाला काय सांगावं कंडिशन. ही नोकरी मला आत्ता लागली, लग्न झाल्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी नोकरी लागली मला. लागली नंतर मग मॅडमला नोकरी लावली, पण लय बेकार दिवस काढले. तुमची मॅडम लोकांच्या रोजानं जायची म्हणलं, रोजानं. हां, आणि मी एका गावातल्या गाडीवर ड्रायव्हर होतो, ड्रायव्हर. आलं का लक्षात? मला फक्त 1800 रुपये महिना होता. आणि मालक असा होता, इतका घुमाळून घ्यायचा, तुम्हाला सांगतो. बापा, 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 माई गाडी ती सोयाबीनवर चालायची महामंडळात. तीन तीन ट्रिपा मारायचो मी एका एका दिवशी. हां, आणि ज्या दिवशी काम नसलं का, त्या दिवशी आमचा मालक आम्हाला वावरात न्यायचा. सोयाबीन निंदायले, फवारायले, सोयाबीन सोंगायले. हां, अरे लय वाईट दिवस काढले रे. आता एकदा तर असं झालं, तुमची मॅडम शेतात गेली आणि मॅडम शेतात गेली, मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला गाडी ट्रिप भरली. आता मला 2 दिवस गावाला जायचं. मग गावाला जायचं तर मग आता सांगावं कोणाले? शेजारी पाजारी कोण नाही. शेजारी पाजारी तेव्हा कमी समजायचे ना. गरीब माणसाला कसं कोण नसते, नातेवाईक नसतात, शेजारी पाजारी नसतात, लय हे समजतात माणसाले. मग म्या काय केलं, मग म्हणलं आता कोणाजवळ निरोप ठेवा, तेव्हा काही मोबाईल नव्हते, काय नव्हते. कोणाजवळ निरोप ठेवा, कोणाजवळ निरोप ठेवा. मग म्या काय केलं, मी एक चिठ्ठी लिहिली. आता ती चिठ्ठी कशी होती ती तुम्हाला ऐकून दाखवतो.
म्हणजे मॅडमला तुम्ही लव्ह लेटर लिहिलं समजा?
नाही, लव्ह लेटर नाही म्हणता येणार, पण निरोप समजा, निरोप ठेवला मॅडमला. हो, समजा तू काय समजायचं ते समज, की तुला सगळं स्वतंत्र आहे, तुला सगळी मोकळीक आहे, तुला जे समजायचं ते समज. तर मग मी मॅडमला चिठ्ठी लिहिली. ती चिठ्ठी अशी होती, चिठ्ठी आजही समजा ते आठवलं ना, तर माझ्या डोळ्यातून खळखळ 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 अश्रूच्या धारा वाहतात. इतके वाईट दिवस होते ते. तुम्ही आता चिठ्ठी ऐकून दाखवतो, ऐका. ती चिठ्ठी लिहिली त्यावेळेस काय होतं, माझं नवीनच लग्न झालं होतं. हां, आणि चिठ्ठी अशी होती पहा. लग्न झाल्यानंतर प्रत्येकाला वाटते बायकोचे लाड पुरवावेत, पण बऱ्याचदा परिस्थिती आडवी येते. आता माझं लग्न झालं त्यावेळी मोबाईल नव्हते, म्हणजे शहरात होते पण खेड्यात रेंज नसायची. मी कुणाच्या तरी गाडीवर ड्रायव्हर होतो. बायको शेतात रोज रोजाने जायची. आणि एक दिवस अशीच बायको शेतात गेली. मला घरी यायला उशीर होणार होता. निरोप शेजाऱ्याकडे ठेवावं असं वाटलं, पण नको म्हणलं, त्यापेक्षा एखादी चिठ्ठी लिहू. तर ती चिठ्ठी अशी होती, प्रिये, खरं तर शब्द सापडत नाहीत. माझे डोळे भरून आले आणि दोन थेंब आसवाचे टपकन कागदावर पडले.
काय लिहू? कारण नवीनच आपलं लग्न झालेलं. हातात हात घालून चंद्र चांदण्याच्या गप्पा करायचे हे दिवस, कुठेतरी दूर फिरायला जाण्याचे हे दिवस, 5 रुपयाचा एखादा गजरा तुझ्या वेणीत माळण्याचे हे दिवस, बाईकवर बसून फिरायला जाण्याचे हे दिवस. पण तू काळ्या ढेकळात राबतेस आणि मी काळ्या डांबरावर. काय दुर्दैव, नाही का? जर चंद्र चांदण्याच्या गप्पा करायच्या म्हणलं तर भाकरीच्या चंद्राचं काय? जाऊ दे, हेही दिवस जातील, एक दिवस आपलाच असेल. चिठ्ठी लिहिण्याचं कारण असं आहे, मी बाहेरगावी चाललो, यायला रात्र होईल. काळजी करू नकोस, तू जेवून घे, मी आल्यानंतर जेवण करतो. कदाचित तू जे स्वप्न पाहिले असतील त्या स्वप्नासारखं होत नाहीस, होत नाही म्हणून दुःखी होऊ नकोस. दिवस कधीच सारखे नसतात, एक दिवस आपलाही येईल. Miss you, तुझाच नावानं राजा असलेला. चिठ्ठी लिहून दरवाजाच्या कडीत अडकवली आणि मी गाडीवर गेलो. इकडं बायको शेतातून परत आली. दरवाजाजवळ आली आणि दाराच्या कडीत पांढरा कागद दिसला. तिने तो कागद घेतला, कागद उघडून पाहिला आणि प्रिये हा शब्द वाचता क्षणी डोळ्याच्या कडा ओलावल्या. टपकन दोन अश्रूचे थेंब पडले माझ्या अश्रूच्या थेंबावर. अधाशासारखी चिठ्ठी वाचून काढली. ढसा ढसा रडायला लागली. रात्री 3 वाजता मी परत आलो. पाहतो तर काय, बायको जागी होती. दार वाजवलं, तिनं दार उघडलं आणि गळ्यात पडून मनसोक्त रडली. मी लिहिलेली चिठ्ठी तोंडपाठ वाचून दाखवली. हातात हात घेतला आणि म्हणाली, कुठं शिकलात हो हे सगळं? तुम्ही लिहिलेली चिठ्ठी हजारदा वाचली पण मन भरलंच नाही. काळजाला घट्ट बिलगून एवढंच म्हणाली, अहो दिवस सारखे नसतात, बदलत असतात. दोन वेळच्या भाकरीची व्यवस्था नसताना आज जेव्हा दोन वेळ पोटभर जेवतो ना, तेव्हा ते शब्द आठवतात. माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण अजूनही काळजात जपून आहे.
सर, बस झालं सर, सर बस झालं. नाही, खरंच सर, डोळ्यातून पाणी आलं. तुमची कहाणी ऐकून डोळ्यातून पाणी आलं सर.
हां, तुम्हाला काय वाटते? सर लय सुख, सर लय म्हणजे, अरे लय वाईट दिवस काढले. नंतर काय झालं, 2-3 वर्षानं मग आम्हाला मुलगा झाला 2 वर्षानं. त्याच्यानंतर मी नोकरी लागलो, नंतर मॅडमला नोकरी लावलं. आता माझे बाबा माझ्यासोबत आहेत, माझी आई माझ्यासोबत आहे. आलं का तुमच्या लक्षात? आणि हे जे वैभव आहे का, हे मी स्वतः कमावलं. मला बापदाद्याचं काही भेटलं नाही. म्हणून तुम्हाला मी जीव तोडून सांगत असतो की पोरो अभ्यास करा, पोरो अभ्यास करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आलं का लक्षात? आणि त्यांनी ज्यांनी ते पिलं तो गुरगुरल्याशिवाय राहिला नाही. म्हणून तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला वाटते गुरुजी काय उठले की झेंडूबाम लावतात, उठले की झड लावतात, शिका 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 म्हणतात. अरे सगळेच पोरं तुम्ही वर्गातले सगळे श्रीमंताचे लेकरं नाही तुम्ही. हा, मोलमजूर करणाऱ्या आईबाप तुमचे जरा आठवत जा, डोळ्यापुढे ठेवत जा, धिंगाणा करत जाऊ नका. तुम्हाला आज माझा पगार दिसतो, पण त्यामागचे कष्ट दिसत नाहीत, त्यामागं केलेला अभ्यास दिसत नाही, त्यामागं केलेले परिश्रम दिसत नाहीत. आलं का लक्षात? मी रात्र रात्र दिव्याखाली अभ्यास करायचो, दिव्याखाली.
कधी कधी त्या दिव्यात घासलेट नसायचं, तर शेजारी माझा एक मित्र होता, तो गण्या आणि बंट्या कशी येतं, समजा गण्या श्रीमंत आणि बंट्या गरीब आहे, तसा माझा एक श्रीमंत मित्र होता. त्याच्या घरी जाऊन मग अभ्यास करायचो. जर आमच्या दिव्यातलं तेल संपलं तर कधी कधी उपाशीपोटी अभ्यास करायचो, भाकरच नसायची. आलं का लक्षात? आणि म्हणून तुम्हाला डोकं फोडू फोडू सांगत असतो मी की गण्या अभ्यास कर बरं, बंट्या अभ्यास कर बरं, झिंगुड्या अभ्यास कर बरं. मग तुम्ही ऐकायचा पत्ता नाही. आज जर तुम्ही अभ्यास करला ना तर तुम्ही परीक्षेत पास होसाल, चांगल्या मार्काने पास होसाल. त्याच्यानंतर तुम्हाला एखादी नोकरी लागेल. नोकरी लागल्यावर मग त्यात शेवट आयुष्यभर ताण नाही. आलं का लक्षात? हां, आणि राहिला फीचा विषय, तर तुमची फी भराय काय नाही, पण मी जवळपास माझा प्रत्येक माझा वाढदिवस असो, माझ्या पत्नीचा वाढदिवस असो, माझ्या लेकराचा वाढदिवस असो, माझ्या आईवडिलाचा वाढदिवस असो, अनाथ आश्रम असो, आश्रमशाळा असो, त्याला भेट देत असतो मी. वह्या, पुस्तकं, दप्तरं, गणवेश हे देत असतो मी. आलं का लक्षात? समाजकार्य मी करत असतो. तुमची फी भरायची अशी कोणती मोठी गोष्ट आहे? एका मिनिटात तुमच्या सगळ्याची फी भरतो.
नाही सर, खरं आहे सर, तुमचे लय कष्ट येते सर. तुमची ती सगळी कहाणी ऐकून सर डोळ्यात पाणी आलं सर. नाही सर, इथून पुढे आता आम्ही काय करणार सर, अभ्यास करणार सर.